नमस्कार. नेहमीप्रमाणे आपले सगळ्यांचे आवडते लोकप्रिय शिक्षक युवराज सर. आज चौथं आपलं सेशन आहे, पण मला असं काही वाटलं नाही की आजचं चौथं ॲक्च्युली. आणि गेल्या दोन तीन सेशनपासून एवढी आवड निर्माण झाली आणि शनिवार कधी येतो असं सगळ्यांनाच होतं असं मला वाटतंय, if I am not wrong. आणि साधारण तीन तास झाल्यावर सुद्धा आपल्याला ब्रेक नको असतो. म्हणजे खरं हे शिक्षकाचं श्रेय आहे सगळं की आपण बोर होत नाही. आणि आजचा विषय होता देहबोली म्हणजे बॉडी लँग्वेज. वक्त्याची बॉडी लँग्वेज कशी असावी, श्रोत्या प्रेक्षकांची कशी असते, प्रेक्षक बोर झालाय की नाही, प्रेक्षकाला बोर नाही होऊन द्यायचं, यानं यासाठी वक्त्याने काय केलं पाहिजे, प्लस वक्ता स्वतः त्याची बॉडी लँग्वेज, त्याची आय कॉन्टॅक्ट कसा असावा, त्यांनी काय टाळलं पाहिजे, आणि वक्त्याचं कंटेंट जर खूप असेल आणि तो कंटेंट कसा यूज करायचा, स्टेजवर पाठीमाग फिरायचं नाही, पुढे फिरायचं नाही, नाकात बोट घालायचं नाही, कानात बोट घालायचं नाही, अशा पद्धतीने खूप चांगलं बारीकशा आणि फार महत्त्वाच्या टिप्स दिल्या. त्याच्याबरोबर कंटेंट वाढवण्यासाठी आपल्याला त्यांनी तीन चार बुक्स सांगितलं, कुराण सांगितलं, बायबल सांगितलं, सगळ्यात महत्त्वाचं भगवद्गीता सांगितली. मी अजून कधी भगवद्गीता वाचलेली नाही आहे. कंटेंट आहे पण तो अजून कंटेंट वाढवायला खूप मदत होईल. तर नक्कीच आजचं सेशन पण अगदी रॉकिंग झालं. तर thank you to you, always you are rocking for us. Thank you.